Hari Hari Mukunda Murari Ramakrishna Hayagriva. Rasika Putana Ghatana Kaitabhashatana Jaya Dasarathi Rama. Vrindavanapurangala Gopi Priya Radhika Ramana Bhuvan Sundara Ravana.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna,
सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. नष्टप्रायेष्वभद्रेषु नित्यं भागवतसेवया.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Rama Hare Rama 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 Hare Hare.
घाललेला आहे. तुम्ही श्राद्धामध्ये वगैरे बसला असेल तर ते देतात घालायला अर्ध्या तासासाठी. तर तेवढ्याने नाही, त्याच्यावरती तीन वेळा संध्या करायची असते. संध्याचा अर्थ फक्त आपल्याला काय माहितीये, रात्र जेव्हा चालू होईल आता याला संध्या म्हणतात. नाही, संध्याचा अर्थ जोड. जोड जेव्हा होते तेव्हा त्याला संध्या म्हटलं जातं. तर रात्र जेव्हा दिवसाला प्रवेश करते म्हणजे पहाट ज्याला आपण म्हणतो. तर मला आधी वाटायचं पहाट चारला म्हणतात, पण संस्कृतमध्ये पहाट सूर्योदयाच्या वेळेला म्हणतात पहाट. तर तिन्ही वेळेला आपण त्रिसंध्या असं म्हणतात. तर ज्यांची पण उपनयन झालेले आहेत त्यांना गायत्री मंत्र तीन वेळा या तीन संध्या वेळेस करावाच लागतो. आपले कोणीच नाही माताजी संध्यावाले, मंगल माताजी दोघे आहेत. हा, तीन संध्या करावी लागते. तर भगवंतांचं स्मरण आपण म्हणतो तीन वेळा केलं पाहिजे. तर विवाह संस्कारासाठी पती पत्नी दोघांनी पण ब्रह्मचर्याचं पालन करायचं असतं. जर योग्य संतती पाहिजे असेल तर ब्रह्मचर्याचं कमीत कमी तीन दिवस, कमीत कमी तीन दिवस. तर ते ब्रह्मचर्याचा अर्थ घरामध्ये राहून नाही, ब्रह्मचर्याचा अर्थ म्हणजे कुठल्या आश्रमात राहून भगवंताच्या भक्तीमध्ये. त्यापेक्षा पण एक वर्ष जास्त आहे, त्यापेक्षा पण कमीत कमी पंचवीस वर्ष. आणि सर्वात चांगलं ब्रह्मचर्य म्हणजे अखंडित किंवा नैष्ठिक. हे झालं विवाह संस्कार. विवाह संस्काराच्या नंतरून जेव्हा एका मुलगीचं किंवा मुलाचं हे त्यांच्याप्रमाणे पुढे पुढे जातात. तर मुलींसाठी अजून संस्कार असतात, सीमंतन संस्कार. म्हणजे ज्यावेळेस की मुलीला पिरियड चालू झाले तर भांग पाडला जातो. आता बरेच जण लग्नाच्या आदल्या दिवशी किंवा सकाळीच होतो तो सीमंतन संस्कार. तर सीमंतनचा एक अर्थ सगळ्यांना कुंकू लावण्यास वाटतं, पण तसं.
I casually asked one of my friends, is there any Hindu temple in Montreal? So I went to the Montreal temple and I took part in the Sunday program. And in May sixty-eight, I received a letter. Our Swamiji is coming to Montreal on June fourth, sixty-eight.
Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama.
Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama,
Hare Rama, Rama Rama, Hare Hare.